आपण पहिल्यांदा गणपतीचा छोटा जप आहे. तुम्ही माझ्याबरोबर म्हटला तरी चालेल. ओम गं गणपतये नमः. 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 ओम गं गणपतये नमः.
गणपती संदर्भात आज अंगारकी चतुर्थी आहे, या संदर्भात विशेष माहिती आपण घ्यायची आहे विस्तृत. तर महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. एक शुक्ल पक्षामध्ये चतुर्थी येते आणि एक कृष्ण पक्षामध्ये येते. तर शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी येते त्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि कृष्ण पक्षामध्ये जी चतुर्थी येते तिला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. मग आपण संकष्टी चतुर्थी आपण धरतो. काही जण विनायक चतुर्थीचं व्रत सुद्धा धरतात. आणि हीच संकष्टी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी असं नाव दिलेलं आहे. आणि अंगारकीचं एवढं महात्म्य आहे की वर्षभर आपल्याला जर संकष्टी करायला जमत नसेल तर अंगारकी संकष्टी जर धरली तर तिला 21 संकष्टीचं फलप्राप्ती आहे. आता वर्षातून 2 वेळा किंवा 3 वेळा काय होते, ही अंगारकी येते. आता याच्यामध्ये माघ कृष्ण संकष्टी जर असेल तर तिला एक विशेष महत्त्व असतं. आणि त्याच्यापेक्षाही श्रावणामध्ये जर संकष्टी आली असेल अंगारकी तर तिला त्याच्यापेक्षाही महत्त्व जास्त आहे, कारण ही जवळजवळ 21 वर्षातून अंगारकी संकष्टी ही श्रावण महिन्यामध्ये आलेली आहे, म्हणून हिला फार विशेष असं महत्त्व आहे. आता गणेश भक्तांनी जर समजा संकष्टीचं व्रत चालू करायचं असेल तर या गणेश चतुर्थीमधील अंगारकी संकष्टी आहे त्यावेळेपासून सुरुवात करावी. अंगारकी संकष्टी जी येते त्यावेळेपासून पहिली संकष्टी धरायची आणि पुढं संकष्टीचं व्रत चालू करावं. तर आता हे व्रत कसं करायचं बऱ्याच जणांना माहिती नसतं, म्हणून मी मुद्दाम तुम्हाला सांगणार आहे. तर या अंगारकी दिवशी प्रातःकाळी उठल्यानंतर तीळ, आवळा आणि गोमूत्र हे तिन्ही पदार्थ अंगाला लावून मग स्नान करायचं. आता यामध्ये तीळ जे आहेत, तीळ का लावायचे? तीळ हे पापनाश आहे. इकडं लक्ष द्या पूर्ण. तीळ हे पापनाश आहे. आवळ्यामुळे धनवृद्धी होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि गोमूत्र हे गणेश लोक प्राप्त करून देणार आहे.
तर अशा प्रकारे या संकष्टीला काय करायचे, शनिवार करायचे. दिवसभर उपवास करावा, नामस्मरण गणपतीचं करावं, गणेशाय नमः म्हणावं किंवा गणेश श्री गणेश श्री गणेश असं नामस्मरण केलं तरी सुद्धा चालू शकतं. किंवा ओम गं गणपतये नमः हा जप जरी केला तरी सुद्धा चालू शकतो. गणेशाय नमः असा जप केला तरी षडाक्षरी जप आहे, हा पार्वतीने दिलेला जप आहे भगवान विष्णूंना, तो जप सुद्धा केला तरी सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे. आणि गणपतीचं पूजन करावं. षोडशोपचारे जमत नसेल तर पंचोपचारे साध्या पद्धतीने गणपतीची पूजा करावी. जास्वंदीचं फुल व्हावं, आवडतं गणपतीला, दुर्वा व्हाव्यात. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवत चालतो, त्याला आवडतं. अशा पद्धतीनं पूजा करून उपवास केला. दूध आणि फळाहारावर जर राहिलं तर फार चांगलं आहे. अशा प्रकारे व्रत शक्य झालं तर गणपतीला अभिषेक घालावा, शक्य झालं तर प्रदक्षिणा घालाव्यात, वाटलं तर गणेश पुराण वाचावं किंवा गणेशाची एखादी कथा वाचावी. कुठला आपल्याला जमेल ते काय करावं दिवसभरात. आणि रात्री चंद्रोदयाच्या वेळी तुम्हाला या पद्धतीचं स्नान घडलं नसेल तर संध्याकाळी सुद्धा चंद्रोदय झाल्यानंतर स्नान करावं, पुन्हा गणपतीची थोडी पूजा करून चंद्रदर्शन घ्यावं. हे तीळ आवळा गोमूत्र लावून दिवसातून 3 वेळ स्नान केलं तरी सुद्धा चालतं. त्रिकाल स्नान केलं तरी फार मोठे पुण्यफळ आपल्याला लाभते. आता याच्यामध्ये पूजा केल्यानंतर बाकी विसर्जन त्या दिवशी करू नये, दुसऱ्या दिवशी विसर्जन करावं. आता या संकष्टीच्या संदर्भात एक कथा फार सुंदर सांगितली आहे. अंगारकीच्या संदर्भात कथा सांगितली जाते. तर भारद्वाज मुनीची कथा आहे. एक ठिकाणी आपल्या आश्रमामध्ये भारद्वाज मुनी राहत होते आणि त्यांचा विवाह झाला होता. सतत भगवंताच्या आराधनेमध्ये ध्यानमग्न असायचे.
आणि त्यांना कुठल्याही प्रकारची काही कमतरता नव्हती. पण एक गोष्ट त्यांना म्हणजे दुःखाची होती, ते म्हणजे त्यांना अपत्य नव्हतं, संतती नव्हती. त्यांच्या आश्रमामध्ये अनेक शेकडो शिष्य होते. त्या शिष्यांना धर्मज्ञान देणं, भजन शिकवणं, प्रवचन शिकवणं, अध्यात्मविद्ये ध्यान साधना शिकवणं, मुक्त होऊन जाण्यासाठी त्यांना अनेक प्रकारचे मार्ग त्यांना व्रतवैकल्य वगैरे त्यांना शिकवत होते. आणि असे बरेच दिवस गेले, परंतु एवढं पुण्य संचित असून सुद्धा त्यांना संतती झालेली नव्हती. आणि एके दिवशी ते क्षिप्रा नदीवर स्नान करायला गेले आणि गेल्यानंतर त्यांनी गणपतीचं स्तवन केलं, ध्यान केलं. ध्यान केल्यानंतर त्यांची भक्ती ही नारद मुनींना कळाली. वैकुंठामध्ये नारद मुनींना ही गोष्ट कळाल्यानंतर नारद मुनी पृथ्वीवर आले, पाहिलं आणि त्यांनी भारद्वाज मुनींना हाक मारली तरी सुद्धा त्यांनी हो दिली नाही, डोळे उघडले नाही. आता म्हणजे काय करायचं? मग त्याने आपल्या विण्याचा झणत्कार करायला चालू केला. नारायण नारायण असं म्हणत त्यांनी काय केलं, आपला विना जो आहे त्या विण्याचा झणत्कार करायला चालू केल्यानंतर भारद्वाज मुनी डोळं उघडले. त्यावेळी नारद मुनी म्हणाले, मुनी मी तुम्हाला प्रसन्न झालो आहे तुमची निष्ठा बघून. मीच केवळ नव्हे तर गणेश महाराज सुद्धा प्रसन्न झालेले आहेत आणि तुम्हाला संतती नाही त्यासाठी प्रत्यक्ष गणपतींनी एक बालक प्रगट होऊन दिलेला आहे आणि हे बघा बालक म्हणून त्या ठिकाणी त्यांना बालक त्यांच्या समोर सोडलं आणि ह्या बालकाला तुम्ही पुत्र म्हणून स्वीकारावं अशी माझी इच्छा आहे. बालकाकडे बघितलं, भारद्वाज म्हणून अतिशय गोंडस, अतिशय सुंदर, सूर्यासारखं तेजस्वी आणि इतकं सुंदर दिसायला होतं, अंगारकासारखं. त्याला ताबडतोब उचलून घ्यावं असं त्यांना वाटलं आणि उचलून आपल्या खांद्यावर त्यांनी घेतलं. नारद मुनी त्या ठिकाणी अदृश्य झाले आणि अदृश्य झाल्यानंतर त्यांनी त्या मुलाला ब्रह्मविद्या शिकवली, नामस्मरण घ्यायला शिकवलं, ग्रंथ वाचनाला शिकवलं आणि त्यांना बीजमंत्र दिला. तो म्हणजे ओम गं गणपतये नमः हा बीजमंत्र दिला. तो बीजमंत्र तो म्हणू लागला, त्याचं नाव अंगारक असं ठेवलं. त्या मुलाचं नाव अंगारक असं ठेवलं. आणि एके दिवशी नर्मदा नदीच्या किनारी जाऊन तो अंगारक स्नान करू लागला आणि गणपतीचं ध्यान लावलं. अशी बरीच वर्ष गेली. बरीच दिवस गेल्यानंतर रोज जायचं त्या ठिकाणी, स्नान करायचं, गणपतीचं ध्यान करायचं. आणि एके दिवशी भगवान गणपती त्यांना प्रसन्न झाले. आणि प्रसन्न झाल्यानंतर गणपती म्हणाले, अंगारका, तुला काय पाहिजे ते माग, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. त्यावेळी त्याने काय केलं की देवा मला मुक्ती पाहिजे असं मागितलं. त्यावेळी भगवान गणपती म्हणाले, अरे तू अंगारक म्हणजे प्रत्यक्ष मंगळ आहेस आणि तू माझ्याकडं माग, तुझी भक्ती बघून मी प्रसन्न झालो आहे. तुला जे काय असेल ते मी तुझ्या इच्छेप्रमाणे मी आता देऊन टाकण्यासाठी तुझ्या समोर आलो. त्यावेळी अंगारकानं मागितलं की मला देवा तुम्ही मुक्ती द्यावी, मुक्ती द्या, परंतु ती मुक्ती अशी मुक्ती द्या की तुमच्यामध्ये विलीन होण्याची मुक्ती द्या. देवा माझे हे स्वरूप जे आहे, माझा जीवात्मा स्वरूप जे आहे ते तुमच्यामध्ये विलीन व्हावं असं मला वाटतंय. तथास्तु म्हणून भगवंताने वर दिला. आणि त्यावेळी गणपती म्हणाले, आणि हे बघ आज मंगळवार आहे, आज मंगळवारी तुला मी प्रसन्न झालो आहे आणि मंगळवार असून आज चतुर्थी आहे आणि हे व्रत तुझ्या नावाने प्रसिद्ध होईल. अशा प्रकारचा व्रत त्याला वर दिला. अंगारकी चतुर्थी नावाचं व्रत म्हणून हे प्रसिद्ध होईल.
आणि नर्मदेच्या गोट्याला गणेश रूप प्राप्त होईल. त्यावेळेपासून अंगारकी चतुर्थी व्रत हे चालू झालं. आणि हे व्रत जे कोण करतील त्यांना सर्व प्रकारच्या इच्छा त्यांच्या पूर्ण होतील, त्यांना माझी कृपा प्राप्त होईल. कुठल्याही प्रकारची संकट जी आहेत ती संकट त्यांच्यावर राहणार नाही. अशा प्रकारे भगवान गणपतींनी काय केला, त्या अंगारकाला वर दिला. ही जरी आपण कथा जरी नुसती ऐकली तरी सुद्धा त्या कथेच्या ऐकण्यामुळं आपल्याला अनंत पुण्याची फलप्राप्ती होते. आणि इतर वेळी आपल्याला संकष्टी व्रत समजा आपण धरत नसेल, जसं आषाढी एकादशीचे व्रत धरता किंवा श्रावण सोमवार तुम्ही धरता, त्या पद्धतीनं हे अंगारकी संकष्टीचं व्रत धरायला काय हरकत नाही. अनेक प्रकारची विघ्न जी आहेत ती काय केले गणपतीनं घालवले. तर अशा प्रकारे हे व्रत जे आहे ते महापुण्यदायी अशा प्रकारे व्रत आहे. दुसरी तुम्हाला एक मी कथा सांगणार आहे, ती तुम्ही ऐकायला काय हरकत नाही. गणपती हे दैवत जे आहे, गणपती हे दैवत भगवान शिवाचा पुत्र आहे आणि हा श्रावण महिना आहे तो भगवान शंकरांचा महिना आहे. म्हणून या महिन्यात ही संकष्टी येते, अंगारकी संकष्टी येते, ही म्हणजे फार विशेष गोष्ट आहे. तेव्हा आपण भगवान शंकरांचे नामस्मरण घ्यावे. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. दुसरी कथा अशी आहे की मधु आणि कैटभ अशा प्रकारचे दोन राक्षस होते आणि ते राक्षस एवढे पृथ्वीवर माजले ते की अनेक साधू पुरुषांना त्रास द्यायला सुरुवात केली. भगवान शंकरांनी त्यांना वर दिला होता आणि ज्या ज्या ठिकाणी यज्ञकर्म चालला असेल, उपासना चालला असेल, पारायण चालला असेल, अभिषेक चालला असेल, तिथं जाऊन सगळं उद्ध्वस्त करायचं आणि यायचं, असा त्यांचा निर्क्रम चालू झाला. आणि हे झाल्यानंतर लोक सगळे वैतागले आणि ऋषींनी गोष्ट ही ब्रह्मदेवांना सांगितली. ब्रह्मदेव म्हणले की दैत्यांवर उपाय जर करायचा असेल तर भगवान विष्णू याच्यावर काय करतील, उपाय करतील. मग सगळेजण भगवान विष्णूकडे गेले. मग विष्णूंना सगळा वृत्तांत सांगितल्यानंतर कोण आहेत म्हणले ते, तर मधु आणि कैटभ नावाचे राक्षस आहेत आणि त्यांचा वध करायला पाहिजे तर आमचा पृथ्वीवर सुख लाभेल, अन्यथा सर्वांची जी काही याज्ञिकर्म असेल, अभिषेक असेल, पूजा असेल, हे सगळं बंद पडलेलं आहे. आणि कुठनं अवचित येतात आणि सगळ्यांना उपद्रव देतात आणि अनेक लोकांना त्यांनी खाऊन टाकलेलं आहे. तेव्हा याच्यावर बंदोबस्त काय असेल ते तुम्ही करा, अशी विनंती केल्यानंतर भगवान विष्णू म्हणाले मी बंदोबस्त करतो आणि पृथ्वीतळावर अवतरण झाले. अवतरल्यानंतर त्यांनी युद्धाला सुरुवात केली. युद्धाला सुरुवात केल्यानंतर काय झालं, काय पाहिजे की इतकी वर्ष ते काय इतकी वर्ष युद्ध चालू होतं, 5000 वर्ष युद्ध चाललं तरी सुद्धा ती मरायला तयार नाही. शेवटी भगवान विष्णू कंटाळले आणि भगवान शिवाकडे गेले. देवा म्हणजे मी स्वतः देव असताना माझा अपमान तर काय झालं, मधु आणि कैटभ या राक्षसांच्या बरोबर मी युद्ध करायला लागलोय, पृथ्वीवर तिने अनेक प्रकारचा उपद्रव माजवलेला आहे आणि माझ्याकडे गाळाने येऊन सांगितलं ब्रह्मदेवासहित लोकांनी, म्हणून मी त्यांच्याबरोबर युद्ध करावं तर ते काही मरायला तयार नाही आणि माझाच पराभव त्यात व्हायला. असं सांगितल्यानंतर शिव आणि पार्वती दोघे एकत्र बसले होते. पार्वती पटदिशी म्हणाले, काय म्हणाले, देवा तुम्ही युद्धावर जायच्या वेळी गणपतीची आराधना केली होती का? भगवान विष्णू म्हणाले नाही, मी करायला नव्हती. देव जरी असले तरी म्हणजे पहिल्यांदा गणपतीची आराधना करायला पाहिजे, युद्धावर जायच्या वेळी गणपतीची आराधना करायला पाहिजे.
केवळ प्रपंचासाठी नाही, युद्धावर जाताना सुद्धा गणपतीची आराधना केली पाहिजे. आणि तुम्हाला म्हणजे एक मंत्र सांगतो मी त्याचा पराभव होण्यासाठी, आणि तो म्हणजे गणेशाय नमः असा जप दिला. षडाक्षरी जप आहे, श्री पाठीमागे लावायचं नाही. गणेशाय नमः हा जप तुम्ही करा आणि गणपतीचं ध्यान करा, तपश्चर्या करा. मग सांगितल्यानंतर गणपती म्हणजे तुम्हाला प्रसन्न होईल. असं सांगितल्यानंतर भगवान विष्णूंनी नमस्कार दोघांना केला आणि निघून गेले आणि गुहेमध्ये जाऊन कठोर तपश्चर्या करायला सुरुवात केली. गणपतीची 5000 वर्ष तपश्चर्या केली आणि गणपती प्रसन्न झाला. तुम्ही काय म्हणता, आम्ही आयुष्यात एवढी एवढी आराधना केली, आम्हाला देव प्रसन्न होत नाही. देव असून त्यांना आराधना करावी लागली. किती? 5000 वर्ष आराधना केल्यानंतर भगवान गणपती समोर उभा राहिले. म्हणजे तुमच्या मनात काय ते सांगा, आम्ही वर द्यायला तयार आहे. त्यावेळी भगवंतांनी सांगितलं, मधु आणि कैटभ नावाचे राक्षस आहेत, अतिशय पृथ्वीवर त्यांनी हाल अपेष्टा सुरू केली आहेत, लोकांना भयंकर त्रास दिला आहे, ऋषीमुनींना त्रास दिला आहे आणि त्यांची सुटका होण्यासाठी मी वध करायला मी पृथ्वीवर अवतरित झालो, परंतु पराभव होईना आणि माझाच पराभव व्हायला लागला. तेव्हा देवा यात काय व्हावं, त्याचा पराभव व्हावा आणि लोकांची सुटका व्हावी. त्यावेळी गणपतीने तथास्तु म्हणून वर दिला आणि जावा म्हणजे तुम्ही युद्धाला, तुमचा विजय होईल. त्यावेळी भगवान विष्णू यांनी सुदर्शन चक्र काढलं आणि मधु कैटभ या दोन्ही राक्षसाबरोबर युद्धाला सुरुवात झाली आणि थोड्या दिवसातच त्यांचा वध करून टाकला. पृथ्वीवर सर्व जे काय ऋषीमुनी होते, योगी पुरुष होते, ब्रह्मदेवासहित सर्वांनी जय जयकार केला. तर अशा प्रकारे सांगण्याचं तात्पर्य असं की गणपती असं दैवत आहे की देवांची सुद्धा संकट ही गणपतीनं घालवलेली आहे. म्हणून पहिल्यांदा कोणत्याही कार्याच्या वेळी लग्न असो, मंज असो, साखरपुडा असो, महादेवाला अभिषेक असो, ज्योतिबाला असो, कुठल्याही दैवताला प्रथम कार्यारंभाला काय केलं जातं, गणपतीचं पूजन केल्याशिवाय मान्यता राहत नाही. गणपतीची पूजा जर नाही केली तर त्या अभिषेकाला अर्थ राहत नाही, अभिषेक मान्य होत नाही, कुठलीही पूजा मान्य होत नाही. म्हणून परमार्थ करताना सुद्धा तुमचं इष्टदैवत जे आहे किंवा गुरुने दिलेला मंत्र आहे त्याच्या आधी गणपतीचा एक माळा का जप करावा.
किंवा थोडा कसना 11 वेळ किंवा 21 म्हणा, असं कसना नामस्मरण गणपतीचं पहिल्यांदा थोडी कसना गणपतीची आराधना करून मग तुम्ही चालू करायला काय हरकत नाही. आज आपण एवढ्यावर थांबूया. अवधूत चिंतन श्री दत्त.